माझं असं मत आहे, स्टॉक मार्केटमध्ये पैसे बनवण्यासाठी ही जी स्ट्रॅटेजी स्वस्तात घ्यायचं आणि महागात विकायचं ही तुम्हाला बुडवते. माझा जो अभ्यास आहे बावीस वर्ष, त्यातनं मला एक कळलं, जी गोष्ट मार्केटमध्ये महाग होते ती आणखीन महाग होते आणि जी गोष्ट स्वस्त होते ती आणखीन स्वस्त होते. स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला जर यायचं तर हे माहीत असलं पाहिजे की महागात घ्यायचंय आणि आणखीन महागात विकायचं.
महागात.
दुसरी गोष्ट, वेल्थ क्रिएट करताना मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कोणी नाही सांगणार, ती मी सांगतो की स्टॉक मार्केटमध्ये प्रॉफिट बुक करून वेल्थ क्रिएट होत नाही. स्टॉक मार्केटमध्ये लॉस बुक करून वेल्थ क्रिएट होत.
ओके.
बऱ्याचशा ठिकाणी मी लोकांना म्हणतो की सर तुम्ही नवीन पैसे गुंतवताय, तुमच्या स्टॉक ए आणि स्टॉक बी आहे, स्टॉक ए होता शंभरचा दोनशे झाला आहे आणि स्टॉक बी जो होता शंभरचा पन्नास झाला आहे. आता नवीन पैसे तुम्हाला लावायचे तर तुम्ही काय करा, स्टॉक एमध्ये लागा, जो शंभरचा दोनशे झाला.
हां.
तर म्हणतो सर एवढा महाग झालाय, आता किती महाग होणार?
हं.
मग मी स्टॉक बीला लावतो, तो शंभरचा पन्नास आलाय, तिथे ॲव्हरेज आउट करतो आणि मग कधी ना कधी हा पण होईल. सर ज्याची किंमत शंभरची दोनशे झाली आहे, लोक वेडी नाहीत ना दोनशे रुपये किंमत करायला.
करेक्ट आहे. बरोबर आहे.
बरं ती प्राईस बनली म्हणजे काहीतरी चांगलं आहे त्या कंपनीमध्ये, तिथं तुम्ही जात नाही, तुम्ही इकडे पन्नास रुपयाला येता. किंवा मी दुसरं विचारतो की तुम्हाला आता पैशाची गरज आहे तर कोणता स्टॉक विकाल, तर मला म्हणतात शंभरचा दोनशे झाले तो विकून पैसे काढून घेतो, म्हणजे प्रॉफिट बुक करतो, लॉस नाही बुक करत.
हां.
बी स्टॉकला मी थांबतो अजून, मग तो कधीतरी होईल ना पन्नास शंभर.
हां.
सो ही मानसिकता तुम्हाला घेऊन बुडणार. मी साधं सोपं म्हणतो की तुमचे चार मिठाईचे दुकान आहेत मार्केटमध्ये, चार चौकात आहेत, दोन दुकानं अजिबात चालत नाही, पदर खर्च करायला लागतो, दोन दुकान जोरात चालू आहेत, बेस्ट चालू आहेत, चांगले पैसे कमवून देतात.
हां. हां.
तुम्ही याच्यातले दोन दुकानं बंद करायचे, कोणते बंद कराल?
जे चालत नाहीत.
जे चालत नाही ते. पण स्टॉक मार्केटमध्ये नेमकं लोक उलटं करतात, जो स्टॉक चालत नाही ते दुकान चालू ठेवतात, त्याचे ते मालक राहतात, आणि जो प्रॉफिट करतोय, बेस्ट करतोय, तो धंदा बंद करतात.
हां.
मग ह्या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे.